दोघांच्या भांडणात ना कधी पण एकट्यान माघार घेतलेली खरीच बरी असता. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत असा गोव्यातून dodamargमध्ये परतीच्या प्रवासातल्या एका mini vlogमध्ये. गोव्यातल्या मिनी बसचा प्रवास बऱ्याच जणांनी केला असतो ना, तसं पण माका पण खूपच आवडतं. माका ह्या मंदिर पण बघूची खूप इच्छा असा. ह्या मंदिर असा नानोड्यामध्ये. थिवीम ते dodamarg प्रवास करताना वाटेत अजून एक गाव लागतो, तो म्हणजे कासारपाल. बिना तिकिटाचा प्रवास मी अजूनपर्यंत करूक ना आणि ह्याच्या पुढे मी तो करूच ना. माझा आणि आईचा तिकीट काढलंय. बघता बघता dodamargची बॉर्डर पण क्रॉस झाली आणि हयसर मस्तपैकी रोडचा काम प्रगतीपथावर होता आणि dodamargचो पेट्रोल पंप पण इलो. आणि आता म्हटलं उतराची वेळ असा, dodamargचो बाजार असा, आज असा आयतार. पटापट उतरलाय मिनी बसमधून आणि dodamargचो बाजार आणि गर्दी ना असा होऊकच शकणार ना. आज असा मित्रांनो आयतारचो बाजार, गर्दी जाम. बाजारात गेल्यानंतर काय ना काहीतरी घेऊकच व्हाय ना. मिरसांग मिरसांग बरं इलो. त्या बाजार मिरसांगाचोच असतो जास्तचो. जास्त काय नको, हिरव्यो मिरच्यो बघायच्यो आणि वाटेक लागायचा. चार कधी कधी ना ठरेलला कधीच जायना ना. मिरसांग घेऊ गेले पण मेथीची भाजी पण म्हटलं सोमतीच घेऊया. आणि मस्तपैकी काकांनी बांधलेल्या ग्रीन नेटच्या खाली उभं राहिले, कारण निभार पण भरपूर होता. आणि बघता बघता पोचलं येऊन घराकडे आणि दुपारची भरपूरच वाजलेले, काय सांगावं तुम्ही. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करून सबस्क्राईब करा. 11 ते साधारण 11:45 एक ST ना.